नमस्कार सर्वांना, शुभरात्री. तर आज आहे प्रतीकचा बर्थडे. प्रतीक म्हणजेच माझ्या भाच्याचा बर्थडे. तर आज आलेली आहे मी माझ्या माहेरी. तर इकडं सगळी लहान मुलं, त्याची मित्र ती आलेली आहेत, सोबतच परीची पण मैत्रिणी आलेल्या आहेत. तर असा इकडं बड्डे आमचा चालू आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कसा कसा आम्ही प्रतीकचा बर्थडे साजरा केला ते, आणि बड्डेसाठी स्पेशल काय मेनू बनवला तोही बघूया. तर इकडं वाढदिवसा दिवशी 5 किंवा 7 सवासणीनं ज्याचा वाढदिवस आहे त्याला ओवाळायचं असतं. तर इकडं प्रतीकच्या मोठ्या आत्याने ओवाळून घेतलेलं आहे. आता आलेली आहे आजी, त्याच्यानंतर प्रतीकच्या मम्मीनं, नंतर छोट्या आत्याने, असं करून आम्ही सगळ्यांनी परी आणि आरतीनं पण ह्याचं ऑप्शन केलं आणि अशा पद्धतीने इकडं बड्डेला सुरुवात पण झाली. तर बघा इकडे सगळी मुलं एकदम मस्त वाट बघत बसलेली आहेत. आणि इकडं हर्षूचं चालू आहे DJ लावायला, तर त्याच्यासाठी तो गाणं हुडकत आहे की कोणतं गाणं लावावं. आणि आरतीची इकडं मिठी आहे वेगळीच.
7 जानेवारी लाली.
सृष्टी.
हॅपी बर्थडे तुला. हर्षू, हॅपी बर्थडे.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संभळ ठेक्यात लावायचा. ढोल ताश डॉल्बी डीजे संभळ ठेक्यात लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
वर्षभर आस लावून वाट बघते या दिवसाचा, वर्षभर आस लावून वाट बघते या दिवसाचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
हात काढा बरं का, ती उडतंय. समज मागं सर.
आता इकडं बड्डे उरकलेला आहे. आता लहान मुलांच्या पोटपूजेचा कार्यक्रम. तर इकडं आणलेला आहे वडापाव, पावभाजी आणलेला आहे. तर आणि वडापाव, पावभाजी आणि सोबतच केक मुलांना द्यायला चालू आहे. आणि ज्यांच्यासाठी काही त्याच्यातलेच मित्र जे आहेत तर त्यांच्यासाठी बिर्याणी पण बनवलेली आहे. तर आमच्या घरच्यांसाठी सर्वांसाठी बिर्याणी बनवलेली आहे. त्यातील न खाणारे म्हणजे वहिनी, मी आणि माझी मोठी बहीण, एवढे तिघजणी आम्ही न खाणारे आहोत. तर त्यांच्यासाठी स्पेशल पावभाजी, गुलाबजामुन आणि वडापाव आणि चपाती आणि बटाट्याची भाजी, असंच बरंच काही आमच्यासाठी पण बनवलेलं आहे. तर असं आज बर्थडेचा मेनू आहे चालू. तर बघा इकडं बिर्याणीचे पण ताटं बनवायला तयार आहेत. तर असा झाला आजचा मस्त असा छान असा प्रतीकचा बर्थडे आणि त्याच्यासोबतच छान असा जेवणाचा मेनू पण. तर इकडं सगळी मुलं जेवायला पण बसली.
तर ही सगळे प्रतीकची शाळेमधील फ्रेंड्स आहेत. आणि इकडं आमचं जेवण, इकडं पावभाजीसोबतच काकडी, लिंबू आणि वडापाव आणि सोबतच गुलाबजामुन आणि पावभाजीची पावभाजी आहे. आणि इकडं सोबत मिरची भजी पण बनवलेली आहेत वहिनीनं. तर मस्त असं नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी फक्त बिर्याणी होती, पण आम्हाला न खाणाऱ्यांसाठी एवढे भरपूर पदार्थ इकडं बनवलेले होते. असं होतं आजचं आमचं बर्थडेचं स्पेशल जेवण. तर या सर्वांनी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय सर्वांना.